महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नाही, महाराष्ट्रामध्ये अनालिसिस करणारे आपले प्रशासन नाही, शिक्षा होईल ना त्यांना ते तर तसं करत असतील तर. इथं प्रशासन नावाची गोष्ट आहे की नाही, कायदा आणि सुव्यवस्था हँडल करणारी, त्यांच्यावर रिपोर्ट गेले असतील ना, ते करतील ना प्रतिकात्मक कारवाई भुजबळ साहेबावर, स्थानबद्ध करतील त्यांना, तिथं काय लॉक लॉकमध्ये हे करतील. काळजी आहे ना प्रशासनाला. उगं बेछूट आरोप करायचे कोणावर तरी, काहीतरी काहीतरी त्याला लॉजिक असावं. बरं, आजपर्यंत एवढे एवढ्या गोष्टी झाल्या, मग कायदा आणि सुव्यवस्था त्यांना अटक का करत नाही जर ते त्यात जबाबदार असतील तर? मातेरे गावामध्ये जी दगडफेक झाली आमच्या रॅलीवरती, काय तिथल्या प्रशासनाला माहीत नाही कुठल्या लोकांनी दगडफेक केली, कुठल्या शेतातनं केली, कुठनं कुणावर दगड मारले गेले माहीत नाही तिथल्या पोलीस डिपार्टमेंटला, असं तुम्हाला म्हणायचंय? त्यामुळे उगाच काहीतरी बेछूट आरोप करायचे आणि लक्ष वेधून घ्यायचं. अरे आपण मागणी काय करतो त्याच्याबद्दल बोला ना तुम्ही, त्याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करा, अभ्यास असलेल्या लोकांचं शिष्टमंडळ बसवा, त्याच्यामधून वे आउट कसा करता येईल ते बघा. उगाच भुजबळांनी हे करतेत आणि ते ते करतेत आणि ते ते करतेत, काही बोलायचं.
आता सर, सांडगोळ सरांच्या सांडगोळ सरांच्या प्रस्ताविकात एक मुद्दा आला होता की आज महाराष्ट्राची सामाजिक वीण कुठेतरी उसवली गेलेली आहे. आज शेजारी बसलेल्या लोकांची जात पाहतायत लोक. आज तुमच्या दृष्टीनं ही वीण बिघडण्या ही जी वीण जी उसवली आहे त्याला जबाबदार कोण आहे?
या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी, मी अजिबात जरांगे पाटलांना जबाबदार धरणार नाही, कारण प्रत्येक तालुक्यामधला जो आमदार आहे, प्रत्येक जिल्ह्यामधला जो खासदार आहे, या महाराष्ट्राचे प्रत्येक पक्षाचे प्रमुख आहेत. यांनी राजकारणाच्या मोडमधनं कधीतरी बाहेर यावं, माझ्या पक्षाचा होणारा फायदा तोटा या भूमिकेतनं बाहेर यावं. सामाजिक न्यायाचं धोरण मी मगापासून मांडतोय. अठरा पगड जाती म्हणजे काय, बलुतेदार म्हणजे काय, अलुतेदार म्हणजे काय, भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे काय, त्यांचे निकष कोणते आहेत, त्याच्यामध्ये बायफर्गेशन कोणतं आहे, या बायफर्गेशनमध्ये तुम्ही बसू शकत नाही. हे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं या पुढाऱ्यांनी, इथल्या जबाबदार लोकांनी आमच्या बांधवांना समजावं. आणि आरक्षण हा एकमेव एकमेव प्रोग्राम आहे असं कुणी सांगितलंय? अरे आम्ही लोकनियुक्त सरकार आहोत, आमच्या बेरोजगारावरती ओव्हरकम करण्यासाठी, त्यांना त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आमच्याकडे अनेक धोरणं असायला पाहिजेत ना. का तुम्ही या धोरणांचा विचार करत नाही? का त्या बांधवांना ह्या गोष्टी समजावून सांगत नाही? तुम्ही या गोष्टीकडे बघत नाही. ओबीसी आरक्षणामुळे आपली अशी परिस्थिती झाली, ओबीसीमुळे असं झालं आणि ओबीसी मिळाल्यामुळे तुमचं असं होणार आहे. हे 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 जे वातावरण या महाराष्ट्रात घडलंय ना, याला जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आहेत, कारण ते फॅक्ट आणि फॅक्च्युअलला सामोरं जात नाहीत, ते जबाबदारीपासून दूर पळत आहेत.
तसंच जातीयवाद वाढत चाललेला आहे अशा या बेजबाबदार राज्यकर्त्यांमुळं हे रिकव्हर करण्यासाठी खूप वर्ष जातात.
जोपर्यंत लोकशाहीला निवडणुका जिंकण्यासाठी ज्या गोष्टी हव्या असतात किंवा निवडणुका जिंकण्याच्या गणितामध्ये ज्या गोष्टी बसतात त्या गोष्टी इथले पुढारी करत राहतील. त्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या सर्व, आणि अजून एक गोष्ट, मगाशी तुम्ही तो प्रश्न विचारला, इथले लोकप्रतिनिधी जसे जबाबदार आहेत तसे काही निवृत्त न्यायाधीश आहेत, मी खूप जबाबदारीने बोलतोय. काही निवृत्त न्यायाधीश आहेत, काही विचारवंत मंडळी आहेत, काही लेखक मंडळी आहेत की ज्यांना गावगाडा माहिती आहे, ज्यांना बलुता आलुता माहिती आहे, ज्यांना सामाजिक न्यायाचं धोरण माहिती आहे, ज्यांना तीनशे चाळीसावं कलम माहिती आहे, ती लोक सुद्धा मूग गिळून गप्प बसलेत. एवढी वानवा आहे माझ्या महाराष्ट्रामध्ये विचारवंतांची की जे फॅक्टवरती बोलायला तयार नाहीत. कुठे गेले लेखक, कुठे गेले निवृत्त न्यायाधीश, कुठे गेले विचारवंत मंडळी? का बोलायला का पुढे येत नाहीत? चला आपण बसूया एकत्र आणि याच्यावरती आपण धोरण ठरवूया. कुणी सांगितलं आज मराठा बांधवांच्या तीस ते चाळीस तरुणांनी आत्महत्या केलेत. मी जर मगापासून एवढी जर ओबीसी विजय एन टी बद्दल संवेदनशील पद्धतीनं ॲज पर कॉन्स्टिट्यूशन भूमिका मांडत असेल, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून मी भूमिका मांडत असेल, तर त्या तीस चाळीस तरुणांनी आत्महत्या केली त्याच्याबद्दल सहानुभूती आमच्या मनात असणार नाही का? त्याला जबाबदार कोण? त्या तीस चाळीस तरुणांनी आत्महत्या केल्या, त्याला कुणी सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणामुळे तुझ्यावर ही वेळ आली? त्याच्या शेतीचे प्रश्न आहेत, त्याच्या त्याच्या त्या त्यानं जे क्रॉप काढलेलं आहे म्हणजे त्यानं जे उत्पादन घेतलंय त्याला त्याचा दर मिळत नाही, त्याबद्दल तुम्ही कोण बोलत नाही. बरं, इथं रिपीट अगेन अँड अगेन एकाच घरातली चार चार पाच पाच मंडळी निवडून येतात. इथल्या लोकशाहीचं केंद्रीकरण झालंय. या देशामध्ये लोकशाहीची सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता हे विकासाची बेटं तयार झालेत. ही विकासाची बेटं कुणी तयार केली? हा विकास पर्क्युलेट का झाला नाही? माझ्या मराठवाड्यामधल्या पाण्याची योजना का पूर्ण होत नाहीत? विकासाची बेटांचं केंद्रीकरण झाले, त्याचं विकेंद्रीकरण. या धोरणाबद्दल कोण विचारवंत आहेत का नाही या देशामध्ये? कोण अर्थतज्ञ आहेत का नाही? एखादा अमर्त्य सेन आहे का नाही या महाराष्ट्रामध्ये? एखादा अर्थशास्त्राचा प्राध्यापक, कुलगुरू, प्राचार्य आहे की नाही या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राच्या स्थितीगतीवर बोलायला कोण तयार आहे की नाही? काय चाललंय नक्की महाराष्ट्रामध्ये? दोनशे कारखाने आहेत महाराष्ट्रामध्ये. कुणा कुणाकडे आहे मालकी? इथल्या शिक्षण संस्था आहेत. परत जबाबदारीनं सांगतो, आजही ओबीसीचा बॅकलॉग इथं पूर्ण केला जात नाही. आजही सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी जे रिझर्वेशन दिलं गेलंय इथल्या अनेक संस्था आहेत. उदाहरणासह मी तुमच्या समोर परत एक तास मांडेन तुमच्या समोर. मा व क मागासवर्गीय कक्ष हा शिक्षण संस्था चालकांच्या धोरणावर चालतो, आमदार खासदार मंत्र्यांच्या धोरणावर चालतो. इथं कायद्यानं एस सी एस टीचं रिझर्वेशन आहे म्हणून ते रिझर्वेशन फॉलो करण्याचा प्रयत्न होतोय. एस सीचं फॉलो होतोय, पण एस टीचं रिझर्वेशन आजही त्यांच्या जागा इथल्या संस्थांमध्ये भरल्या जात नाहीत. याच्यामध्ये विद्यापीठ आहेत, नामांकित विद्यापीठ आहेत. राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून दोन तीन वर्ष काम करत असताना झोपा नाही काढल्या मी, रात्रंदिवस काम केलंय. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला पदर खर्चानं जाऊन मी आढावा बैठका घेतलेत. प्रत्येकाचा अनालिसिस करायचा मी प्रयत्न केला. मी छोटा कार्यकर्ता आहे, मी खूप मोठा तज्ज्ञ आहे, विचारवंत आहे असं मला म्हणायचं नाही, पण मला जी फॅक्ट दिसली ती फॅक्ट पूर्ण भयानक आहे. ही फॅक्ट ज्या ज्यावेळी मी एका एका विषयावर, एज्युकेशन असेल, कोऑपरेटिव्ह सेक्टर असेल, म्हणून मी हा पुरोगामी महाराष्ट्र असू शकत नाही, हा प्रतिगामी महाराष्ट्र आहे असं माझं म्हणणं आहे.
हाके साहेब, धन- धनगर आरक्षणाची मागणी होती.
शेवटचे दोन प्रश्न घेऊयात, एक नितीन आणि एक हे. तुझं झाला की तू बोल.
धनगरांना एस टी मधनं आरक्षण मिळावं यासाठी दोन हजार चौदाला मोठं आंदोलन झालं. देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं तर महिनाभरात तो प्रश्न मार्गी लागेल. तुमचं काय भूमिका आहे? धनगरांना एस टी मधनं आरक्षण मिळावं का? त्यासाठी तुम्ही लढणार आहात का? तो प्रश्न.